तिच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, गृह विभागाने ग्राउंड संदर्भात अजून एक परिपत्रक आपल्यासमोर प्रसिद्ध केलेलं आहे. तर मित्रांनो बघा, पुणे ग्रामीण सॉरी मित्रांनो Pune lohamarg पोलीस यांची ग्राउंडची तारीख प्रसिद्ध झालेली आहे. तर लवकरात लवकर तुमची ग्राउंडला सुरुवात होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर मित्रांनो तयारीला लागलेले आहेत सर्व साहित्य, आता त्यांनी सुरुवात केलेली आहे मित्रांनो साहित्य जमा करायला आणि आता लवकरात लवकर तुमची ग्राउंडची प्रोसेस होणार आहे. मित्रांनो हे सर्व साहित्य त्यांना ग्राउंडसाठी लागतं, त्यामुळे त्यांनी आता तयारी सुरू केलेली आहे. बघू शकता तुम्ही, पोलीस शिपाई भरती 2023 करता वापरण्याचे उंची मापन टेप गोडा इत्यादी प्रमाणित करण्याबाबत बघू शकता तुम्ही ग्राउंडला सुरुवात झालेली आहे. तर उपरोक्त संदर्भातील विषयान्वये संदर्भ करण्यात येते की लोहमार्ग पुणे पोलीस दलाच्या आस्थापनेवरील सन 2022-23 असलेली 50 पोलीस शिपाई पदांची चालक पोलीस शिपाई 18 पदे अशी एकूण 68 पदांची पोलीस भरती प्रक्रिया सुरू असून दिनांक 10/6 बघू शकता 10/6/2024 पासून शारीरिक मैदानी चाचणी घेणे प्रस्तावित आहे. तर मित्रांनो प्रस्तावित केलेले आहे त्यांनी, सुरुवात म्हणजे शक्यता आहे. ठीक आहे, 10ची मित्रांनो 15 जून पण होऊ शकते. त्यामुळे बघा सदर ही भरती प्रक्रियेमध्ये चाचणीकरता खालील प्रमाणित देण्यास विनंती आहे. बघू शकता लोखंडी गोळा 4 किलो वजनाचा महिला वगैरे त्यांच्यासाठी, गोळाफेक पुरुष 7.5 260 किलोग्रॅमचा वजन आहे 4 नग. तर छाती मोजण्याचे टेप 30 नग, 30 मीटर लांबीचे टेप 5 नग, उंची मोजण्याचे टेप 8 नग, म्हणजे नवीन साहित्य मित्रांनो हे. उंची मोजण्याचे स्टँड 6 नग. जे पोलीस भरतीसाठी साहित्य लागले तुषार जोशी जे आहेत मित्रांनो, तुषार जोशी जे आहेत ते पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे, त्यांनी इथं प्रस्तावित केलेलं आहे साहित्य. तर मित्रांनो आपण स्वतः वैयक्तिक लक्ष घालून वर नमूद केलेल्या मैदानी जिल्हा क्रीडांगण यांच्याकडे त्वरित प्रमाणित करून घ्यावेत. तर बघा मित्रांनो, याच्यावरून आपण समजू शकतो की ग्राउंडला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर तुमचे हॉल तिकीट पण येणार आहेत मित्रांनो, तुम्हाला मेसेज येणार आहे आणि तुम्ही हॉल तिकीट पण काढून घ्याल मित्रांनो. त्यामुळे ग्राउंडची तयारी चांगलीच करा मित्रांनो. ग्राउंड तुमचं चांगलं असेल तर तुम्ही पेपरला बसू शकता. कमीत कमी मित्रांनो तुम्हाला 40+ मार्क ग्राउंडमध्ये असले पाहिजे तरच तुम्ही पेपरला बसणार आहे. 38, 38, 40, ठीक आहे मित्रांनो, 42 वगैरे असतील तर चांगलंच आहे. परंतु आता ही सर्वात मोठी अपडेट आहे आणि पोलीस भरतीची ग्राउंडची तयारी करण्याचे उमेदवार आहेत मित्रांनो, त्यांना एकच निवेदन आहे की तुम्ही जास्त हार्डवर्क पण घेऊ नका मित्रांनो. जसं जसं ग्राउंड जवळ येईल तसं तसं तुम्ही सुरुवात चांगल्या पद्धतीने करा. जास्त पण मित्रांनो सकाळी तुम्ही ग्राउंड मारता थोडं, सकाळी थोडं हेवी करा आणि संध्याकाळी मित्रांनो थोडं लाईट ग्राउंड मारा मित्रांनो. मित्रांनो या काळात तुम्हाला सर्व जे तुमचे शरीराचे अवयव आहेत अतिशय महत्त्वाचे आहे, शरीराला आराम पण द्या. जर तुमचं मित्रांनो बघा पाय फ्रॅक्चर झाला काही झाला तर तुमचं सर्व स्वप्न हे होऊन जातं मित्रांनो. त्यामुळे बघा व्यवस्थित तयारी करा, स्वतःची काळजी पण घ्या. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.